लोकसभेचा सह्याद्री सन्मान्य श्रीनिवास पाटील साहेब बोलतात. एकदा जोरदार टाळी. सिक्कीमचे माजी राज्यपाल, सातारा लोकसभेचे खासदार श्रीनिवास पाटील साहेब बोलतात. एकदा हात वरती, जोरदार टाळी श्रीनिवास पाटील साहेबांसाठी.
या नगरीचं नाव lonand. आज झालाय आनंद. तारीख आहे सोळा आणि आपण सगळे झाले गोळा. आलंय कोण जे कधीच वापरलं ते सरत नाही. अनेकांना ज्याने आशीर्वाद दिला तरी हे सरलं नाही तो सरत. आणि त्यामुळं इथं कुठेतरी दरद आहे ती व्यक्त करावी आणि आम्ही बी आहे तुमच्या मागं म्हणून सांगावं, याकरता हा जमाव जमलेला आहे. खऱ्या अर्थाने आज काय रथसप्तमी. एक मुंडकलभर दूध सकाळच्या पारी शेणीवर ठेवायचं आणि त्याचं चमचाभर दूध सूर्याला द्यायचं. आपली ताकद सूर्याला दूध देण्याची आहे का? पण ज्याला सूर्य उभा केला, यशवंत विचारा पसरवला, त्याच्या बुंडुकल्यात दूध थेंबर आपल्याला मिळावं, लांबना कोणा बघायला मिळावं. आणि त्याने मला हात केला आणि मला म्हणलं आहेस का, एवढ्या करता आपण जमलोय. खरं मित्रांनो, आजचा दिवस ज्या ज्ञानेश्वर माऊलीची पालखी ती उतरते, इथली माती आपण कपाळ लावतो, रिंगणाचं घोडं पळतं आणि घोडं पळल्यानंतर त्या टावला पावलाखालची माती कपाळाला लावतो, वर्ण खोबरं पडतं, खिशात तुकडा पडतो आणि आईला नेऊन आपण दाखवतो, आई ग वर्ण पडलेलं खोबरं, लुटलेलं खोबरं नाही. ज्यांनी लुटले ते गेले, राहिले ते आपले. दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. मगाशी गाणं ऐकलं, दिल्लीचं तख्त राखणारा हात हा ऋषी आणि जुडलेलं कृषी, शारदा पुत्र शारदा आले. आणि त्यामुळं शब्दांची गव्हाचा भाव वाढलं होतं, येणार होता दूध, ऊस, दूध सगळ्या जगात जास्त, गहू सगळ्या जगात जास्त, मांस सगळ्या जगात जास्त, मधमाशा सगळ्या जगात जास्त, कर्ज माफ असे सर्व आले. त्यांचे विचार ऐकावे आणि सगळीकडे जाऊ दे साहेब, आम्ही आहे ना. हे सांगण्याकरता तुम्ही आलात आणि मी बी आहे ना. मी सांगतोय, मगाच्याने सगळे सांगतात त्या पावसात दिसावा, जिथं पवार आणि पाटील तिथं नक्की पाऊस, मताचा पाऊस पडा. नको पिकाया पोळी, देणाराचे हात हजारो, दुबळी माझी होळी, हवा का पाऊस देखा, नको उन्हाची होळी, आणि पोटापुरता देई दाणा, माय माऊली काळी. धन्यवाद.